नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जन लंगोटे आपलं सर स्वागत करीत आहे. तर आज आहे गुरुवार, सर्वांना शुभ गुरुवार. मी इथं आलेली आहे मंदिरात. इथं आहे कुलदैवत, आमचं कुलदेवी आहे तुळजापूरचे. छोटं मंदिर आहे, हे बघा छोटं मंदिर आहे. आणि इकडे पुढं पुढून सरळ गेलं की सरळ इथून सरळ गेलं की इकडे आहे पिंपळाचं झाड डाव्या बाजूला, इथे दिसत पण असेल, मोठं आहे. आणि तिकडं बाजू उजव्या बाजूला आहे औदुंबराचं. मग इथल्या घरापासून जवळच आहे. मग मी हे सगळं मठात नेत नाही, मी इथल्या इथंच नमस्कार करते. कुलदेवताचं पण कुलदेवीचं पण दर्शन होतं. तर तुम्ही तुमची ही देवी तुळजापूरची देवी असेल तर सर्वजण दर्शन घ्या. सगळेजण खूप कामात असेल, सकाळचं टायमिंग. तर आज गुरुवार आहे, सद्गुरुचरित्र सारामृत वाचायचं आहे. कोणाकोणाचं अकरा गुरुवारचं व्रत असेल तर ठीक आहे, चला. श्री स्वामी समर्थ. आता माझी पूजा झालेली आहे. मी एक माळ नामस्मरण केलेली आहे. आता पूर्ण पुस्तक वा ग्रंथ वाचायचं आहे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतचं. मी वाचते श्री गुरुचरित्रातील अठरावा आणि प्रथमतः वाचणारा अठरावा आणि चौदावा आणि अठरावा अध्याय. तर श्री गणेश नमः, श्री कुलदेवता नमः, श्री गुरुचरणा चरणा चरणा चरणामस्तु. श्री गणेश नमः. अध्याय चौदावा. नामधारक शिष्य देखा विनवी सदासी कौतुका, प्रश्न करी आहे तुझ्या काय परिसा. जय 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 योगेश्वर असं मूर्ती ज्ञानस्कार पुढचे विस्तार ज्ञानमसे उदयच्या ब्राह्मणाचे प्रसन्न झाले कृपेचे. पुढे कथा विस्ताराव्या बाबती ऐकू शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण गुरुचरित्र काम जाण सांगता झाला विस्तार. ऐकू शिष्य कामने भिक्षा शिष्यपणे त्यावर संतोषने प्रसन्न झाले परिसा. गुरुभक्तीचा प्रकार पूर्ण जाणं दिवस पुरुषाला म्हणे परिसा. त्या स्थानी श्री सद्गुरू संतोष भक्त माझ्या तुझवर ऐकून सद्गुरूंच्या वचन सांगितले प्रकरण माता पुन्हा पुन्हा जय जय जगत त्यामध्ये अवतार विद्या अगतो तुझं विश्वभक्त ब्रह्मांड धरला विस्तमान भक्ती नंतर तुझं वर्णावसे शक्ती क्षमसी मागे एका तुमसी ते कृपा सद्गुरुती माझे वंश पारंपरिक भक्ती सुख पुत्रपत्री उपरदारी सद्गुरू ऐसे विनंती करून विनय करुणाची सेवा करतो महाशुर प्रति संस्थे बामणाचे घातवतो जीवसे याच्या कारणामध्ये बोलवते समाजाची जाता जवळ पण शिकले माझं पण भेटीच्या संतोषणी सद्गुरुती अभय अभय देती त्या प्रती विप्रमस ठेवी ती चिंता नाही करी म्हणून अभयस्थान तू असावे यांना भेटावे. संतोषने प्रिय पुनर्पटला आमापाशी जवळ ती पुतणे स्वामी भरवसे तू आले संतोषी जाऊ आम्ही ते निजभक्त आम आमचं जसे परंपरा वंश अखिल भिष्ट तू बासी वाला संतोष तुझे वंश परंपरा सुखी देती पुत्र ते अखिल लक्ष्मी दगरी निर्गते तशावर धर निगिसे ते ब्राह्मण जे ते तो येवन गिरा तो कांत के म्हणजे दृष्टी पडसा ब्राह्मणा पाहता ज्वालारूप होता झाला गृहात गेला नको पता विप्रजाला अभिषिक्त म्हणजे सद्गुरू ध्यातसे गोपाला बस आगीचे श्री कृपा हो जैसी जैसी काय करत तसे गडाचे प्लेन्सी सरपत म्हणजे तसे त्या ब्राह्मण काय के देसे सरपती वरसे श्री सद्गुपा हो जैसी काय कळे ज्याचे सद्गुरू त्याचे काय भयदारून काय बातना मृत्यू काय केले जास्त मृत्यूची भय त्याचे मनस श्री सगळं माझे मुखी बनायचे पती मनांत पद सुषुप्तीला ब्रह्म शब्द झाले रुद्र राहत जागृत पडसे भारत म्हणजे छेदन करतो म्हणजे ते गेला धावत गेला ब्राह्मण लोळ स्वामी तुझी म्हणजे येथे पाहिजे जायचे पत्र नेमसे होते त्यावेळी संतोष दिसवला ग्रामा गंगाधर असे करून न्यासे नमन करतो भावी स्तोत्र बसे सांगत संतोषने सद्गुण तिथे तुझ्या आश्वासात दक्षिण देशामध्ये स्थान स्थान तिथे त्या तुझ्या दक्षिण विनोदाचं कडजोडून नावे समर्थ आपल्या समाज आनंद केला रावण क्षणिका सागत होतो संसार तुझी दैवा कृपा उदरा संग्रासी सागरासी गंगाणाला भूमीची तसेच स्वामी दर्शन दिलं आपले भक्त तुझी का त्या आंबा सोने काढते सवे म्हणजे सद्गुरुसी विनय प्रभाव संतोष पुनर्पित दर्शन देणे संसार प्रसिद्ध म्हणजे आम्ही तुमच्या गावासोबत वास करून कल्तर पुत्र इष्ट भात तुम्हाला न करत दासा सुख सकाळ शिकत दुःखे म्हणून बाकी ते वेळे ऐसे परी संतोषने सद्गुरू ते शक्य जेत्या सर्ग वैजनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यांसमोर श्री सद्गुरू ते पाच प्रख्यात वैजनाथ तेथे राहिला गुप्त आमदार कार्यक्रम व्हायचे होते बसे नंदनू सांगे सुधरून सांगा पुढील कथेचा विस्तार सांगता विचार अपार मन करून गुरु ऐकायचे एक इति श्री सद्गुरु मृते प्रेमकथा कल्पतरू श्री सरस्वती धर्मसमधी देवप्रधान चतुर्थ अध्याय ओवी संख्या श्री सद्गुरु चरणा चरण श्री गुरुदेव दत्त. वही आणती येलो कलरची वही आण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे चालू आहे.
नाही त्याच्यातलं ते पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मार्च, मेच्या आधी काय ते मार्च. तर मी इथं लिहिलेली आहे. हां, सोळा मार्चला माझा मोबाईल हरवलं होतं. तर काय झालेलं, बारामतीला गेलेलं मोबाईल हरवलं होतं सोळा मार्चला. आज तारीख आहे, आज तारीख किती बाळा? शाळा वगैरे सुट्टी आहे ना, तुला कुठं सांगताय. वार गुरुवार आहे, तारीख सोळा तारीख आहे, सोळा तारीख आहे. चौदा तारखेला माझं ॲनिव्हर्सरी होतं. तर अक्षय तृतीयेला मी मोबाईल घेतले.
आणि माझ हे बघ.
तर एवढे दिवस मोबाईल नव्हता आणि मी तुमच्या संपर्कात नव्हते. सॉरी, यूट्यूबमध्ये मला तुमच्याशी तुमची फॅ माझी फॅमिली झाली तुम्ही.
फॅन दिसतंय.
तर
बाजूचं बी
तुमच्याशी मला बोलायचं होतं की कधी बोलेन, मला काय काय अनुभव आलाय, मला सगळं शेअर करायचं होतं.
पण मला राहिलंय पण
पण मी माझं मन रमवत होते. मला खूपच असं दुःख दुःख वाटत होतं. जेव्हा आपल्याला एखादी सवय झालेली असते ती नाही केलं तर आपल्याला चुकल्या चुकल्यासारखं होतं आहे. तर मग मी काय केलेली, तर हे वाचत होते मी विष्णू सहस्त्रनाम किंवा हे सेवेचं पुस्तक आहे, तर हे वाचत होते मी स्तोत्र वगैरे. ताईंनी सांगितलं होतं की ते हरवलेल्या वस्तूसाठी स्तो हे मंत्र म्हणायचं सांगितलं होते, पण मला जी इच्छा नाही झाली. मोबाईलच नवीनच होतं मोबाईल, कसं हरवलं ह्याच्याबद्दल मी टेन्समध्ये होते, खूप दुःखात होते. पण काही गोष्टी असं असतात की हां तू असं बघत बस ना असं हे, तर काही गोष्टी असं असतात की ते काहीतरी घडणार असेल तर तसं होत असते.
नाही तर मी वाचून जातो सर. वाचित
हां, तर कशामुळे तसं घडलं ते मला माहीत नाही.
मी सांगते.
तर मग मला दुःख तर झालेलंच होतं, पण मी मनाची समजूत काय घातले काय की मोठं संकट येणार होतं ते मोबाईलवर गेलं असं माझी समजूत घातले. पण पोलीस स्टेशनमध्येच काही आपल्या मोबाईलवर कोणी दुसरं काही वाईट इस्तेमाल करू नये म्हणून त्याचा वापर गलत वाईट होऊ नये याकरता चौकशी आपल्यावर होऊ नये परत नंतर तो काय चोरलेला माणूस कोण असेल तो वॉटेवर. पण मला जो चोरला ते त्याला गरज असेल असं समजून आता मी माझं स्वतः स्वतःचं काम केले. पगार आलं होतं, दोन महिन्याचं पगार होतं वाटतं. मग बँकेत जाऊन मग मी अक्षय तृतीयेला घेतले आणि मला मिस्टरांचं मदत घ्यायचं नव्हतं, तर पलट पुढचे, तर मग मला तर त्यांनी शेवटी पंधराशे रुपयासाठी तर मला त्यांचं मदत घ्यावंच लागलं.
मैंने मैंने बोट दाबून देत आहे.
पण मी देणारच आहे ते पण पैसे, कारण की ॲक्च्युली मला लहानपणापासून असं सवय आहे की आपण आपण आपलं बोज आपण कोणावर व्हायचं नाही. आपल्याला जेव्हापासून समजत आलेलं आहे तेव्हापासून आपण म्हणजे मला सुट्टीत पण काम करायची सवय होती. असे घरचे पाठवत नव्हते कामाला, पण आपण असं छोटं मोठं सुट्टी पडल्यावर घर आभाळा काहीतरी काम करावं, उगं घरात बसून काहीतरी शिकावं कला, हे आधीपासूनच आवडत होतं. तर मग मी आत्ता मी बाळांना बघत तर मी आशा वर्करचं काम करू शकते, त्यामुळे मी आशा वर्करचं काम करते की लेकरांचा अपदा होऊ नये, त्याला पगार कमी असू दे पण घरात लेकरांचा अपदा होत आहे ना, त्यामुळे आशा वर्करचा पगार नंतर ना मग मोबाईल घेऊ शकले मी.
नंतर त्यांनी जन्नत आले. नंतर लगेच हे ह्यांनी काय झालं, नंतर ह्यांनी चार्जिंग काय पडली. नंतर शंकर आणि धनू
पण
आणि पार्वती बसले
पंधराशे रुपयासाठी तर नवऱ्याची गरज लागलीच आहे. म्हणजे ह्याच्यावरनं स्वामी समर्थ सांगतात की तू किती स्वतःच्या हिमतीवर उभा राह, पण गरज कोणा ना कोणाची लागतेच.
आणि देवी तिथे देवीचं वाहन वाघ होत.
आता कसं म्हणतात की एकट्यालाच यायचं असतं, एकट्यालाच जायचं असतं, पण एकटे येत असताना दोन दोन लोकांची गरज लागतेच ना आपल्याला, म्हणजे आपलं कोणी ना कोणी जन्माला घालतं.
हे शंकरचं वाहन टायगर पार्वतीचा बा टायगर
आता कसं आपण आपल्या पायावर उभा आहोत असं म्हणतो आपण, आपल्याला एक गोष्ट हवी असेल आपण शॉपिंग करू शकतो असं म्हणतो, पण तर त्याच्यासाठी आपल्याला जिवंत ठेवलं, आपलं आरोग्य चांगलं ठेवलं, ते आपला बाप आहे, आपल्या श्री स्वामी समर्थ आहे.
शंकरच्या अंतर तर काय केलं, मुलं पडले नंतर गाडी लागली.
तर आपला श्वास होत आहे, प्रत्येक गोष्टीसाठी जाणीव लागते.
तर शंकरनी बोलला, शंकर माझ्या माझा.
आपल्याला आईवडील जन्माला घातलेले आहे, आपण एकटेच आलेलो आहे, पण त्या आपल्या जन्माला घालून कोणीतरी आहे.
नंतर शंकरनी आग विझवला.
आता आपण एकटेच मरणार आहे, पण आपल्याला चार वस्तूंची ग चार लोकांची गरज लागणारच आहे ना मरताना. आपलं दिरडी धरायला तर तसं असतं की आप मी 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 म्हणायचं नसतं, मला एवढंच म्हणायचं आहे.
देवांना असे यांच्या जात देव पदार झाले.
तर मग मी आता अक्षय तृतीयाला मग गेलेली मठात, मी मोबाईलची पूजा केलेली, स्वामी स्वामींच्या आज्ञेने त्यांच्या चरणांवर ठेवून घेतले आणि मग मी परत गुरुशी हे
तर त्यांनी नादार बसलेले त्यांना दर्शन दिले. तुटला त्यांनी ताले त्याला सगळे गुरु तयार झाले. त्यांनी जेवायला लागले स्वामी.
गुरुजीचं पण पारायण झालेलं होतं.
नंतर नंतर हिनी जाय पाय पडली, नंतर हिने जाय पाणी घातले.
सप्ताहामध्ये मला माझ्याकडे मोबाईल नव्हता, नाही तर खूप चंडी याग, गणेश याग, स्वामी याग आणि हे हे ते
नंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या नादने सगळ्यांनी पाया दिला त्यांना. नंतर त्यांनी हे ताई तिथी तिथी सगळे ते आले.
जय मल्हारचं खूप याग झालेले, अलंकार याग. मला सगळं दाखवायचं होतं पण मोबाईल नसल्यामुळे मी काहीच दाखवू शकले नाही.
नंतर स्वामींना भेटायला यांनी आले.
पण ती सेवा मला मिळाली, मी खूप खूप भाग्यवान समजते स्वतःला.
नंतर स्वामी यांना दर्शन दिले.
तर स्वामी
नंतर यांनी ना यांच्यासोबत यांनी मग शंकरची मूर्ती यांना.
स्वामी काय का असे नका, पण काहीतरी गोष्टी वाईट असले तर त्याच्या मागेही चांगलंच असतं असं समजायचं.
नंतर हे स्वामींनी त्यांना दर्शन दिलं.
आज मी आज मी जे काही आहे ते स्वामींमुळेच आहे.
मानेनी ते तिथं आलेले.
पण तिथे टू व्हीलर जात होतो तर काहीतरी घडणार होतं वाटतं असं समजले मी. आणि आता मला तुम्ही फॅमिली परत मिळालेला आहात.
नंतर नंतर अचानक त्यांनी
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्या द्या, आमच्याकडून पूर्ण सेवा करून घ्या, आम्हाला सुखी समाधानी आरोग्य सुपण चांगला चिट्ट तुमचं नावाचं ठेवा.
साधूंना पाया पडायला लागले आणि शंकर अचानक झाला पादाची चामडी घालून तिने पाया पडला.
एक लाईक करा प्लीज प्लीज स्वामी भक्तांना एक लाईक करत जावा आणि
त्याला शंकर दिसले.
आणि जे चॅनलवर पहिल्यांदा ते सबस्क्राईब करायला विसरू नका.
नंतर पाया पडले.
हे घ्या, हे थांब सर बाळा.
नंतर
सर्वजण हे गाणगापूरमधले पादुका आहे ते दर्शन घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आणि हे आणि यांनी तर नाही.
कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ.